हां, हॅलो.
हॅलो.
अहो, ते परवा दिवशी तुम्ही स्टील नेलं 8 दिवसापूर्वी, त्याचं बिल का भागवत आहे?
स्टील?
हां, 20,800 रुपये बिल आहे की.
स्टील आमचं बांधकाम नाही, काय नाही ना.
अहो, पत्र्या शेड मारायला, जरशाला मारायला म्हणून नेलं तुम्ही ना.
हा, पत्रे शेड म्हणा, पत्र ये.
हां, मग त्याला स्टीलच म्हणते ते हो.
हा.
अँगल हे नेलतं काय?
हा, स्टील म्हणजे मला काय वाटलं, आपली स्लॅबची बिल्डिंग असं बांधाय स्टील म्हणते ती काय की म्हणून.
मग त्याला बी स्टीलच म्हणते ते.
म्हणते ती होय?
हां.
बर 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 8 दिवस झालं काय?
हां, 20,800 रुपये झाले तर.
20,800?
हां.
एवढं कशाचो?
अहो, पत्र नेल्यात 25, अँगल नेल्यात, चॅनल नेल्यात, पुन्हा ते फुटिंगला जोडायला पत्रा पट्टी नेली, असलं काय काय नेले.
आयला, आता अवघड झालंय की आता.
अहो, त्याचा एक एक खिळाच 20-20 रुपयाला आहे.
अहो, आता ते ह्याचं आपलं पत्र ठोकणारच पैसे मुलकाच मागायला लागला की.
आता मी ते पत्र ठोकल्यास पैसे देऊ का सांगा बरं बघू.
तुमच्याकडे एखादा मिस्त्री आहे का हो?
अहो, कोण जर गेला तर मिस्त्री पैसे मागणारच आहे, पैसे घेणारच आहे हो.
अहो, लयच पैसे मागायला लागलो.
लय म्हणजे किती मागतोय आता?
लय 12,000 रुपये मागतोय.
अहो, बरोबर आहे, मग पत्र 20,800 जर म्हटलं 6-7 हजारापर्यंत करायला पाहिजे ना हो.
बर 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 ठीक आहे, ठीक आहे, तुमचे एक 8 दिवसात देतो पैसे.
अहो, काय काय पद्धत आहे का राव? 8 दिवसात उद्या देतो म्हणून पत्र नेलं तर 20,000 मी दिले पत्र हे तुम्ही लावले बे आता.
अहो, 8 दिवसात देतो, आता 8 दिवस कळ काढा की जरा, थांबा की जरा.
तुम्ही ओळखलं, मी श्रेयस हार्डवेअर हातीमधनं बोलतोय.
हा, बोलताय ठीक आहे की, ओळखलं की, एक 8 दिवस थांबायला लागेल जरा हो.
हा, काय अडचण काय आहे तुम्हाला?
अडचण आहे. अडचण म्हणजे काय झालं माहित का?
हा,
अहो, सर्वर गेलाय हो.
आता हे सर्वर कोण?
अहो, वरून गेलाय.
आता हे वरून कोण आणला अजून?
अहो, वरून सर्वर गेलाय.
अरे बाबा, हे वरून सर्वर कोण आणला आता पुन्हा फिरून?
आयला, अवघड झालं आता. काय झालं माहिती आहे का दुसरी गोष्ट?
हा, वरून सर्वर तुमचा गेला ते आम्हाला नका सांगू.
हे
बँकेत जावा, पैसे काढा आणि मग आणून द्या पैसे. इथं दुसऱ्याला पुढे पैसे द्यायचे असतात राहून.
आता आता काय झालं माहिती आहे का, माझा तुम्हाला पैसे द्यायचे होते त्या दिवशीच, पण माझा मोबाईल काय झालं, पाण्यात पडला.
हा, बर.
पाण्यात पडल्यामुळं पैसे सगळंच भिजलं त्यातलं.
अरे बापरे, आता कसं करायचं मग हो?
आता हे पैसे वळवायसाठी एक 4-5 दिवस तर लागतील बघा.
फोन पण ठेवायचा जाळावर, वाळतात लगेच तुमच्या बाण. असं असतं काय कुठं राव?
का हो, काय झालं?
फोन पेजवर पैसे भिजत असते तुम्ही.
अहो, फोन पाण्यात पडल्यावर पैसे भिजलं.
अरे जा दुकानात नवीन फोन घेऊन कार्ड टाक दे. येड्यावानी करायला लागला, मला बरं सांगायला लागला तो.
मग मग त्या फोनमध्येच पैसे राहणार किंवा
कशाला फोन मध्ये पैसे राहते? कुठं आलाय का? 21व्या शतकात आहे की आता.
त्या फोनमधलं त्या फोनमध्ये कसं पैसे येणार?
येते तर पैसे, जा दुकानदाराला विचार.
आयला, अवघड आहे बाबा. ह्या फोनमध्ये पैसे आहेत हो.
अरे लागा, तू कुठल्या कसल्या जगात आलाय का? तुला कळतं मिळतं का नाही? फोन मध्ये पैसे असतात का? तुझ्या बाण पैसे फोन मध्ये होते ते का?
मग कशात पैसे असते?
अरे पैसे बँकेत असतात.
आता हे आपण पैसे मारतो ते पैसे कशात असते?
बँकेत असतात.
बँकेत असते तुम्ही?
तुमच्या अकाउंटवर पैसे असतात, अकाउंटवर पैसे मारलं का ते आपाप येतात मला.
बर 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 बर. जातो जातो मग बँकेत बघतो, मग चौकशी करतो जरा.
बर.
मग तुमचं पैसे आणून देतो, निघाल तर ठीक, नसेल तर ह्या मोबाईलमधनं त्या मोबाईलमध्ये घ्यायला लागतील.
हा, आईला हे ठेक येड्याचं येड्याचं येड्या किड्याचं गिरायक काय अक्कल बिक्कल तर अजिबातच नाही.
अहो.
अरे ह्या फोनमध्ये त्या फोनमध्ये पैसे घ्यायची काय गरज आहे?
नाही, तसं तसं करता येत नाही का?
अरे बाबा, तुझ्या डोकं डोकं आपटून घेऊ का काय रे बाबा, अवघड आहे का तुझं.
मग कसं करायला लागेल?
लगा तुला किती वेळा सांगितलं, नवीन फोन घेऊन कार्ड त्यात फक्त टाक.
बर.
दुसरं काय करायला लागत नाही. ह्या फोन मध्ये त्या पण पैसे घेऊ का आणि पैसेच भेटले. अरे काय पद्धत लागा चालल्या तुमची.
पण आता हे सगळं झालं, तुम्ही म्हणताय मोबाईल दुसरा घे.
हा.
मग त्या मोबाईल मध्ये पैसे आहेत, आता मोबाईल घ्यायला पैसे नाहीत की.
अरे बाबा, तू आधी जा दुकानात आणि त्याला म्हण हे कार्ड घाला यात आणि ह्यातनं पैसे आहेत, ही पैसे त्यात घ्या म्हणाव, ती घेते आपोआप.
मग त्याच्यापेक्षा असं करता का तुम्ही?
कसं?
तुम्ही एक 10,000 रुपये देता का मला?
ए बाबा, तो लागला फोन लागलाय कोणाला?
अरे, फोन लावलाय कोणाला बोलताय काय? रॉंग नंबर लावताय आणि
अरे, अवघड आहे का? रॉंग नंबर कसा लागलाय?
बघा नीट.
अरे बरोबर आहे की.
काय नीट बघून लावा जावा की.
अरे तोंड बीट ठेवलंय काय तुझं?
मग अशी गमत केली तुमची बी आम्ही.
गमत काय बरा गमत करायला लागलाय?
मग?
कुठं आला गमत करायला?
कुणाचं पत्र कुणाचं काय?
अरे तुला मला दुसरी पुढली गिऱ्हाईक घ्यायचे बघायचे ते ना, तू तो लावलाय मजा नुसती माझी.
अहो, मग तुम्ही बघून लावायचा.
डोक्याचं नुसतं भदभद झालं माझं.
रॉंग नंबर लावताय, एखादा आकडा चुकला असेल बघा त्या फोन मध्ये.
अरे तुला कळलं की आता ठेवू पण.
ठेव ठेव, लय छान आहे.
आहे.
हा, बघून.